हां, नमस्कार सर.
नमस्कार सर. अ, माझं नाव नरेश अनिरुद्ध शेळके, अ, राहणार मी लातूरच आहे.
ओके. ओके.
व्यवसाय माझा कापड दुकान आहे.
ओके.
अ, मी मागच्या पाच दिवसापासून किरण सरांकडं अ, अ, हे पंचकर्माची ट्रीटमेंट घेतो आहे. तर हां, निसर्ग उपचाराची ट्रीटमेंट घेतो आहे.
निसर्गोपचार पंचकर्म.
तर त्याच्यामध्ये अ, जेव्हापासनं मी डे वनपासनं आज डे फाईव्ह आहे, माझा लास्ट डे आहे. तर पाच दिवसामध्ये मला बऱ्यापैकी बॉडी डिटॉक्स वगैरे हे जी पद्धती आहे, त्यांनी जे वेगवेगळ्या पद्धतीनं घेतलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं आहे. आणि त्यांनी जो डाएट मला रेग्युलरली फॉलो करायला सांगितला आहे तो पण खूप महत्त्वाचा आहे. आणि आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये थोडेसे जे चेंजेस करायला पाहिजेत ते सुद्धा त्यांनी व्यवस्थित सगळ्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. आणि किरण सरांना पुढील अ, त्यांच्या ह्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हं, नाही. आर you सॅटिस्फाईड सर तुम्हाला या उपचाराबद्दल?
बिलकुल बिलकुल शंभर टक्के मी सॅटिस्फाईड आहे.
ओके.
आणि मी बऱ्याच जणांना रिकमेंड पण करेन की ह्या ठिकाणी या आणि तुम्ही एक वेळेस पहा, त्याच्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की काय पद्धती आणि लाईफस्टाईलमध्ये आपल्या काय काय चेंजेस होतील.
ओके.
धन्यवाद.
नक्की नक्की सर. निसर्गोपचार दिनचर्येचं तुम्ही असंच फॉलो कराल आणि स्वस्थ मस्त राहाल. खूप खूप शुभेच्छा सर. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.